नमस्कार, Abhira's kitchen and craft चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पालक वडी करणार आहोत, त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे 2 जोडी पालक घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे. 1 वाटी चणा डाळीचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 10-12 हिरव्या मिरच्या, 15-20 लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच तीळ, 1 चम्मच जिरे, हळद, चवीनुसार मीठ. आपण मसाल्याचं वाटण करून घेऊया. कोथिंबीर, अद्रक, मिरची, लसूण, जिरे ह्याचं वाटण करून घेऊया. मसाल्याचं वाटण करून झालेले वड्यांसाठी पीठ तयार करून घेऊया. चणा डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, हळद, तीळ वाटण केलेलं होतं त्याच्यामध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करून घेऊया. वड्यांसाठी पीठ तयार करून झालेलं आहे. वड्या आपण वाफवून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल लावून घेऊया. सर्व याला भांड्याला तेल लावून घ्यायचं. भांड्याला तेल लावून झालेलं आहे. तुम्हाला गोल वड्या हव्या असतील तर तुम्ही गोल करू शकता. हे सर्व मिश्रण आपण या भांड्यामध्ये टाकून घेऊया. हे पीठ आपण कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून 3 शिट्ट्या मारून घेणार आहोत. आपण 3 शिट्ट्या मारून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या मारून झालेल्या आपण झाकण काढून बघूया. शिजली की नाही आपण चेक करूया. वडीचं पीठ आपलं शिजलेलं आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. एका ताटात आपण काढून घेतलेलं आहे, त्याचे आपण तुकडे करून घेऊया. असे आपण सर्व तुकडे करून घेऊया. वड्यांचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आपण फ्राय करून घेऊया. गॅसवर कढई ठेवून तेल तापत ठेवलेले आहे, वड्या फ्राय करून घेऊया.
वड्या पलटी करून घेऊया. वड्या आपल्या फ्राय करून झालेल्या आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशा सर्व वड्या आपण फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने कुरकुरीत पालक वडी तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिरा किचन अँड क्राफ्ट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.